किल्ले धारूर येथील जय किसान गणेश मंडळाने आयोजित केलेल्या पशुधन शिबिरात एक हजार एकवीस पशूंची तपासणी तर काही पशूंच्या शस्त्रक्रियाही पडल्या पार. किल्ले धारूर येथील जय किसान गणेश मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम घेऊन गणेश उत्सव साजरा केला जातो. याच दृष्टीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी पशुधन आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात गाय, म्हैस, बैल, शेळ्या, मेंढ्या, कुत्री असे एकूण एक हजार एकवीस पशूंची तपासणी करत उपचार करण्यात आले. या शिबिरात दहा म्हशींचे, सात गायींचे वंध्यत्व तपासणी देखील करण्यात आली. तर सत्तर जनावरांना लंपीस तसेच खुरकुताचे लसीकरण सुद्धा करण्यात आले. या उपचारादरम्यान एका बैलाच्या वातीची शस्त्रक्रिया देखील पार पडली तर उपचार देखील केले. या शिबिरात एकूण एक हजार एकवीस पशूंची तपासणी करत हे शिबिर पार पडले. या शिबिरासाठी उद्घाटक म्हणून विधितज्ञ ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे, शेतकरी विनायक शिंगारे, प्रमुख पाहुणे doctor Radhika Varade madam, doctor Chhaya Tandale, doctor Avinash Phunde, doctor Kathale, Shivaji Nakhate, Ramesh Parve, Khude, Tidke, Dongre, Ghule, Dapkar, Shimple यांच्यासह जय किसान गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांची उपस्थिती होती.
Deepak सरक सुपारी.